तर साता समुद्र पर्याय दाखवण्यात आलं. पी थ्री युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व आपलं देखील मनपूर्वक आभार. आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सुंदर असं आयोजन नियोजन केलं समस्त ग्रामस्थ कातरखटाव आपलं देखील आभार मानून या ठिकाणी आपण जो निकाल दिलेला आहे तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये सुंदर अशा आठ गाड्या फायनलला पात्र झाल्या आणि त्या आठ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी तास क्रमांक चार मधून आलेली गाडी श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर आठ हजार दोनशे बावीस, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर ब्याऐंशी बावीस सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली, अमर फाळके सातारकरांचा शिवा पळाला आणि त्याच वेळेला गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचपाडा यांचा लक्षा पळाला. लक्ष आणि शिवा विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील, भोवनोली मुंबई या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील बोनोली मुंबई, चैतन्य जिमन युवराज विरकर गंगोतीकरांचा पोलीस पळाला आणि त्याच वेळेला राजेंद्र वारी बोपर्डी, भरत सेठ चव्हाण कुंटे धारनाथ नगर यांचा लाडू पळाला. लाडू आणि पोलीस आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहावा क्रमांक संपादित केला कातरखटावकरांचं भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं विठ्ठल केसरी मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानरे, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच वेळेला शौर्य शरद सेठ माने देवीखिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या. बावरे आणि बादल आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील सहाव्या क्रमांक सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांक पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी कुमारी अन्वी अमोल लावलकर सोनगाव जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनिल अमोल नावरकर सोनगाव यांचा त्रिशूळ पळाला आणि त्या जोडीला जिगरी ग्रुप अमरावती, सागर पवार वडोली निळेश्वर, भैरव फॅन्स क्लब सोल्लीकरांचा महाराज पळाला. महाराज आणि त्रिशूळ आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
दुसऱ्या पर्वातला दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला.
तास क्रमांक सात वर धावली गाडी बडे भाऊ प्रसन्न सम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
बडे बाबा प्रसन्न सोम- साम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. मोहन वाकुरे जिंकतात संभाजीनगर, सक्षम तानाजी रावण पुसेगाव खतगुण, पांडुरंग माने कानरवाडीकरांचा बबल्या पळाला आणि त्या जोडीला अडबलनाथ प्रसन्न सर्जा ग्रुप दांगवडी दांगवडीकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि बबल्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांक चार नंबरचे मानकरी.
विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं कातर खटावकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वावोली करंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बांद्रे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा साथ पळाला. शंभू आणि चिमण्या शंभू आणि चिमण्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. विठ्ठल केसरी कातर खटावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंग, दोन्ही कॅमेरे, त्याचबरोबर ड्रोनची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप करुंडे आठे तामकर आणि अमर जाधव सोनगावकरांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला कुमारी अरे पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि चिक्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य दिवा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सन दोन हजार पंचवीस समस्त ग्रामस्थ कातरखटाव यांच्या वतीनं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम हिंद केसरी म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा सेवक. आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला, Performance is a temporary but class is a permanent. Class न पाहणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहिला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. आणि तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा असेल सर्जा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव, संतोष शेठ चालुके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला. बकासूर आणि सर्जा आजच्या कातरखटावकरांच्या भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी.